श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कोणत्या व्यक्तीच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते? या चार व्यक्तीच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते. त्यामुळे या चार व्यक्तीच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाही. कोणत्या आहेत त्या व्यक्ती? कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये? कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. त्याआधी तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. नंबर 1, कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून आले असतील तर त्यांच्या पाया पडू नये, कारण स्मशानभूमीतून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. नंबर 2, मंदिरामध्ये कोणत्याही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य असतो. त्यावेळी मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्याच्या पाया पडू नये. नंबर 3, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. नंबर 4, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नयेत. त्याची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्याच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. नंबर 5, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरुच्या पाया पडतात. नंबर 6, जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत महादेवानी आपले सासरे दक्ष यांची हत्या केलेली होती. नंबर 7, भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे श्रीकृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. नंबर 8, जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. प्रवासाला जाणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेले व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. नंबर 10, शत्रूला कधीच करू नका नमस्कार. शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्याच्या मनात कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्याच्यामध्ये असते, त्यामुळे त्याच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोभावे आशीर्वाद ऐवजी शाप देतो, म्हणून कधीच नमस्कार करू नये. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते?
मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. नंबर 2, वयस्कर माणसाच्या पाया पडल्याने केतू ग्रह बलवान होतो. नंबर 3, वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. नंबर 4, काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. 5, मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. 6, संत, गुरु आणि ब्राह्मणाच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. नंबर 7, वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. नंबर 8, सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. कोणाला ओलांडून जाऊ नये. कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधीही जाऊ नये. अग्नीला चुकूनसुद्धा ओलांडू नये आणि कधी पाय लागू देऊ नये. ज्या खुंटाला आणि दोराला गाय किंवा वासरू बांधलेले असते त्याला कधीही ओलांडू नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. या चार लोकांचे आपल्या घरी येणे शुभ असते. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचे तुमच्या घरी येणे अत्यंत शुभ असते. पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावे. 2, तुमच्या घरी जर तुमची जावाई येत असतील तर जावाईची पावले तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावाईने घर जावाई होऊन राहू नये. नंबर 3, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते. 4, तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावले तुमच्यासाठी खूप शुभ असतात. 5, कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जातात, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायाला स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायांना स्पर्श करू देऊ नये. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.